नमस्कार, मी राजू गायकवाड, veernayak news चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपल्यासोबत आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष कपिलजी पडघान हे खास मुलाखत देणार आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी veernayak newsशी बोलताना धामणगाव रेल्वे नगरपरिषद निवडणूक 2025 बाबत महत्त्वाचे मुद्दे मांडले. ते म्हणाले की शेतकरी आणि सामान्य नागरिकांच्या मूलभूत समस्या वास्तवात सोडवून खरा विकास घडवू शकणारे सक्षम नेतृत्व म्हणजे डॉक्टर अर्चना अडसड रोटे अक्का. स्थानिक पातळीवर सातत्याने काम करणारे आणि जनतेत मिसळणारे नेतृत्वच शहराचा खरा विकास करू शकते. विरोधकांकडून सोशल मीडियावर पसरवल्या जाणाऱ्या अफवा आणि तथ्यहीन व्हिडिओंवरही पडघान यांनी टीका केली. हे व्हिडिओ कोणत्याही ठोस मुद्द्यावर आधारित नाहीत. जनतेला अशा खोट्या चर्चांमध्ये रस नाही. लोकांना प्रत्यक्ष काम आणि विकास हवा, अफवा नाही, असे ते म्हणाले. धामणगाव रेल्वेतील अनेक नागरिकांनीही विरोधकांच्या नकारात्मक प्रचाराकडे दुर्लक्ष करून विकासकेंद्रित नेतृत्वाला पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली आहे.
सोशल मीडियावर सध्या अडसड परिवाराच्या विरोधात जे व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यावर तुमचं मत काय आहे?
ज्या पद्धतीने सोशल मीडियावर अडसड परिवाराच्या विरोधात व्हिडिओ व्हायरल होत आहे, हे चुकीचं आहे. कारण हे जे काही व्हिडिओ व्हायरल करणारे लोक आहे, हे एकाच परिवाराला टार्गेट करत आहे. ह्या धामणगाव मतदारसंघामध्ये दोन परिवार आहे, एक जगताप परिवार आणि अडसड परिवार. मग जे काही ह्या सोशल मीडियावर अडसड परिवाराला टार्गेट करताय, मग जगताप परिवाराला का नाही टार्गेट करताय? यांच्यामध्ये वंशवादची लढाई नाही काही? कारण त्यांचा बी मुलगा आता जिल्हा परिषदमध्ये उतरण्याची तयारी चालू आहे, प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांची. ज्या पद्धतीनं अरुणभाऊ अडसड यांच्या कन्या डॉक्टर अर्चनाताई अडसड यांना टार्गेट करताय, तर मग हे जे काही सोशल मीडियावर हे ज्ञानी बाबा जे काही आहे, यांनी सांगायला पाहिजे की जगताप यांचा बी मुलगा राजकारणामध्ये येत आहे, त्यांची मिसेस आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकच्या संचालिका होता, मग यांचा परिवारवाद नाही काय? हे काही आता जे ज्ञानी बाबाला जे काही आता रोजगार हमी योजना मिळालेली आहे, म्हणून हे ज्ञानी बाबा बोलत आहे. आणि याच्यामध्ये दिसून येऊन राहिले की एकाच परिवारवाद दाखवत आहे आणि एका महिलेचा खालच्या स्तरीवर अपमान करत आहे. हे ह्या प्राध्यापकाला शोभत नाही. कारण हे संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य आहे, इथं महिलांचा आदर करतो आम्ही. आम्ही विरोधी पक्षामध्ये असलो तरी आम्ही महिलेचा आदर करतो. आणि ज्या पद्धतीनं एका महिलेच्या विरोधात खालच्या लेवलवर बोलत आहे, हे कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटते.
विरोधक जे काही अडसड परिवारावर आरोप करताय, ह्या अडसड परिवाराचा कलंकित इतिहास नाही आहे. ज्या पद्धतीनं हे जे काही सोशल मीडियावर ज्ञानी बाबा व्हिडिओ टाकत आहे, यांचा कलंकित इतिहास आहे. यांनी गावठी पावडरचा दारूचा धंदा केला, 9 लोक मरण पावले, शेतकऱ्यांना व्याजाने पैसे दिले, अनेक बाया विधवा झाल्या, त्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला. ह्या त्यांचा इतिहास आहे, कलंकित इतिहास आहे. अडसड परिवारांनी कोण्या गरीब माणसाचे घर नाही ताब्यात घेतले का, त्यांना गावठी दारू नाही पाजली का, त्यांना कोण्या गोष्टीचा व्याजानं पैसा दिला नाही. ह्या अडसड परिवाराचा इतिहास चांगला आहे. सामान्य जनतेसाठी यांनी चांगलंच काम केलं आहे. आणि असे अनेक तालुक्यामध्ये लोक आहे की मी दाखवू शकतो, मी विरोधात आहे, पण त्यांचा ह्या परिवारांनी आतापर्यंत चांगलेच काम केले हे माझं मत आहे. त्यांचा इतिहास कसा आहे की व्याजानं पैसा वाटणं, एक बेव ट्युमर सारख्या व्यक्तीचं पवार नामक व्यक्ती आहे, त्यांचं चाकू लावून त्यांचं घर हडपलं, ह्या त्यांचा इतिहास आहे. त्यांचा इतिहास आहे की यांची दारू देवगाव, पुलगाव, वर्धापर्यंत तस्करी करत होते दारूचा, ह्या इतिहास आहे. इतिहास असा इतिहास खूप काही इतिहास आहे की यांचा इतिहास कलंकित आहे. आणि हे असे जे धुतल्या तांदूळासारखे जे काही ज्ञानी बाबा सांगत आहे की अडसड परिवाराने टक्केवारी घेतली, तर तू एखादा सोशल मीडियावर व्यक्ती दाखवा ना की यांनी टक्केवारी घेतली आहे, की कुणाचं घर हडप केलं आहे, की कोणाला मारहाण केलं आहे, असे लोकांना यांनी सोशल मीडियावर दाखवायला पाहिजे. म्हणजे प्राध्यापक साहेबांनी कनी व्यवस्थित यांना मार्गदर्शन केलं नाही आहे. आणि मी याच्यातून सांगू शकतो की विरोधकापाशी विषय नाही आहे. आणि विषय तुम्हाला ज्ञानीबाबाला सांगतो आणि त्या प्राध्यापकाला सांगतो की तुम्हाला विषय पाहिजे नसेल तर प्ले स्टोअरवर एक ॲप आहे, शिको ॲप, ते डाउनलोड करा आणि त्याच्यातून बोला, कारण तुमच्याशी मुद्दे नाही आहे. आणि बिनबुडाचे विषय घेऊन या धामणगाव शहरातील मायबाप जनतेना फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि मी या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सांगतो की अशा व्याजानं धंदा करणाऱ्या, शेतकऱ्यांना लुबाडणारा, लोकांना चाकू लावून त्यांचे घडप हडप करणारा, गावठी दारू पाजणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा नाही आहे. धामणगाव शहर एक सुंदर शहर झालं पाहिजे आणि याच्यासाठी आमच्या अक्काताई नक्कीच पायाभूत हे करणार आहे आणि नक्कीच या धामणगावचा विकास करेल. मी या मायबाप जनतेला तुमच्या न्यूजच्या म्हणून सांगत आहे.